लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन दिवसांपूर्वी एका बांधकाम प्रकल्पावर वाळूची पाटी घेऊन जात असताना पाय घसरून पडल्यानं गौतम सखाराम काळे यांचा मृत्यू झाल्याची आकस्मिक नोंद आडगाव पोलिसांनी केली होती. मात्र काळे याचा मृत्यू अपघाती नव्हे तर घातपाती असल्याचं मंगळवारी समोर आलेलं आहे. बांधकाम ठेकेदार संशयित आरोपी तय्यब मोहम्मद बाबूजान शेख यास पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. दोन दिवसांपूर्वी पैशाच्या कारणावरून झालेल्या वादातून ठेकेदार तय्यब याने काळे या शिवीगाळ आणि दमबाजी करत डोक्यावर लाकडी दांड्यानं प्रहार करून खून केल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलेलं आहे. रविवारी सव्वीस मे रोजी सकाळी आडगाव म्हसरूळ लिंक रोडवर असलेल्या बांधकाम साईटवर हा प्रकार घडलेला होता. या प्रकरणी काळे यांच्या पत्नी शीला गौतम काळे यांनी आडगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून मूळ बिहार राज्यातील आणि हल्ली प्रगतीनगर जेल रोड येथे राहणाऱ्या तय्यब शेख याच्या विरुद्ध पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यास अटक करण्यात आली. काळे हा तय्यब शेख याच्याकडे मजुरी काम करायचा. दोन दिवसापूर्वी शेख आणि काळे यांच्यात पैसे घेण्याच्या कारणावरून फोनवर वाद झाला होता. रविवारी सकाळी काळे अडगाव म्हसरूळ लिंक रोडवर असलेल्या म्हाडा कॉलनी शेजारच्या बांधकाम साईटवर आला असता शेख याने काळे या शिवीगाळ आणि दमदाटी करत लाकडी बल्ली डोक्यात मारली. त्यात काळे हा मजूर जखमी झाल्यानं त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर अडगाव पोलिसांनी लागलीच परप्रांतीय ठेकेदार असलेल्या शेख याला अटक केली आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. संजय परमार, nashik news, Nashik.